दर्शक हो नमस्कार, Doctor's Talk मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वात महत्त्वाचं, आजच्या धावपळीच्या जगामध्ये, तणावाच्या जगामध्ये आपण आपल्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतोय आणि त्याचसाठी आपण Doctor's Talkच्या या प्लॅटफॉर्मवरती एक पॉडकास्टची सिरीज आयोजित केलेली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मानसिक आरोग्याबद्दलचं मार्गदर्शन भेटणार आहे. आजचा एक टॉपिक जो आहे तो फार विशेष आहे. याच्या आधी आपण तीन टॉपिकवरती म्हणजे जनरल मानसिक आरोग्यावरती आणि वेगवेगळ्या विषयांच्यावरती, व्यसनमुक्तीपासून प्रत्येक विषयावरती आपण पॉडकास्ट घेतलेला आहे. परंतु आजचा जो टॉपिक आहे तो फार वेगळा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तणाव, नैराश्य, O C D आणि Bipolar Disorder हे कॉमनली आपल्या आजूबाजूला प्रत्येक फॅमिलीच्या आजूबाजूला पाहुण्या पायांच्या आपण पाहतो, परंतु त्याच्याबद्दलचे आजार कसे असतात, त्याची ट्रीटमेंट कशी असते हे माहीत नाही. आणि त्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ Dr.shreyansh patil sir. Sir, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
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 सरांचं आज यावरती मार्गदर्शन असणार आहे आणि मी सर्वांना हेही आवाहन करेन की आमच्या या पॉडकास्टच्या सिरीजनंतर आम्ही प्रश्नोत्तरांचं एक पॉडकास्ट किंवा एक मुलाखत घेणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला दर्शकांचे जे प्रश्न आहेत किंवा शंका आहेत त्यावरती सरांचं मार्गदर्शन असणार आहे, त्यांचे उत्तर असणार आहेत. आणि मानसिक आरोग्यासाठी ही सिरीज यासाठी आम्ही केलेली आहे, कारण बहुतांश जे आजार सर जे होतात खूप ठिकाणी आता आपण बघतो की आजच्या धावपळीच्या जगात असेल किंवा बदललेली जीवनशैली असेल, खानपान बदललेलं असेल, यामुळे खूप सारे आजार जे होतात त्याच्या पाठीमागे मुळात कुठेतरी एक मानसिक आरोग्याचं हे दडलेलं असतं आणि आपण त्याकडे सहसा दुर्लक्ष करतो. सिंपल ताण, तणाव, नैराश्य या ज्या गोष्टी आहेत, खूप वेळेला हा पण एक आता प्रचलित झालेली गोष्ट आहे की ह्या मनाच्या मनाचे खेळ आहेत किंवा हा मनाचा कमकुवतपणा आहे आणि त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो.
हं. हो.
परंतु या सर्वांच्यावरती चर्चा व्हायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरती ट्रीटमेंट घेणं हे काही वेळेपणाचं किंवा वेडच झालं असं काही गोष्टी नसतात आणि त्यासाठीचं हे मार्गदर्शन असणार आहे. मी सरांच्याकडे जातो. पहिला प्रश्न सर हाच कॉमन असेल की O C D, bipolar disorder यासारख्या आजारांची लक्षणं नेमकी काय असतात?
हां. आता पहिल्यांदा आपण O C D बघूयात. O C D म्हणजे काय? Obsessive compulsive disorder.
हो
तर ओ ओ म्हणजे ऑब्सेशन. ऑब्सेशन ऑब्सेशन म्हणजे काय, तर एकच ठराविक विचार आपल्या मनात सारखा सारखा येत असतो.
हो हो
अं, जसं की उदाहरणार्थ मी काहीतरी पाप केलं पूर्वी, किंवा माझे हातच खूप घाण आहेत, किंवा माझ्या हाताला जंतूंचा संसर्ग झाला आहे, मी कुठंतरी हात लावला आहे आणि मला वाटतं कंटिन्यू विचार यायला लागला की माझ्या हातात जंतूंचा संसर्ग झाला आहे आणि त्याच्याने मला मोठा आजार काहीतरी होईल.
हम्म. हम्म, हम्म,
तर हे झालं ऑब्सेशन. हाच ठराविक विचार कंटिन्यू फिरत असतो. मग हा विचार थांबवण्यासाठी जे लोक कृती करतात त्याला आपण कंपल्शन म्हणतो.
हम्म.
जसं की हात धुणं. आता त्यांना एकदा हात धुतलं की समाधान वाटत नाही, मग ते परत रिपीट करतात दोन वेळा, चार वेळा.
हो हो हो.
मग त्यांच्या मनात एखादा आकडा असतो की पाच वेळाच रिपीट करा, पाच वेळा हात धुवावा लागतो.
हम्म.
त्याशिवाय त्यांना असं वाटतं की माझ्या कुटुंबियांना काहीतरी होईल, मला काहीतरी होईल.
हम्म. हम्म, हम्म,
हे करण्यासाठी ते हात धुतात, पाच वेळा हात धुतात. पाच मिनटं परत त्यांना शांत वाटते आणि परत ते ऑब्सेशन चालू होतात आणि त्यानंतर परत त्यांना ते कृती रिपीट करावी लागते.
हम्म. बरोबर.
त्यांचा पूर्ण दिवस, कामाची वेळ, जेवणाची वेळ ही ऑब्सेशन आणि कंपल्शन ह्या सायकलमध्येच निघून जाते पूर्ण दिवसभरात. मग युजुअली कॉमनली कसं आपल्याला बघायला मिळतं की हे लोक कंटिन्यू स्वच्छता करत असतात, चार चार वेळा भांडी घासतात स्त्रिया असतील तर.
मी लहानपणापासून एक गोष्ट ऐकलेली, तुसडेपणा, म्हणजे जरासं काहीतरी झालं की ते टाळणं किंवा ताटाला काहीतरी लागलेलं असलं की ते जेवण टाळणं, हा पण त्याचाच एक प्रकार येतोय.
हं. हां. नाही, थोडाफार असू शकेल, पण ते ठराविक केस टू केस बेसिसवर वेगळं असतंय.
ओके.
काही जणांना स्वच्छता आवडते, पण स्वच्छता आवडते ह्याचा अर्थ असा नाही की त्याला ओ सी डीच आहे. ठीक आहे.
हं, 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 हं.
हे रिपीट करणं आणि त्यामुळं आपल्या कामात व्यत्यय येणं, आपलं कामच थांबणं किंवा आपल्याला झोप नाही येणं, भरपूर प्रचंड बेचैनी होते.
हं, हं. हं.
समजा जर आपल्याला अ, कुणीतरी थांबवलं ते कंपल्शन करण्यापासून, तर अतिशय राग येतो, तोडफोड होते, खूप बेचैनी होते.
हं. हं.
तर हे कंपल्शन असतंय. मग हे प्रत्येक वेळी असं नाही की स्वच्छता आवडते ह्या हे ओ सी डीचं लक्षण आहे असं नाही आहे.
कुटुंबातील सदस्यांनी आता समजा ओसीडीची लक्षणं आपल्या ह्याला दिसायला लागलीत, तर कुटुंबातील सदस्यांनी OCD असलेल्या व्यक्तीला कसं समजून घ्यावं आणि त्यांनी त्याला कसं मदत करावी?
हं. आता कसं होतंय की ते लोक बेचैन होतात. मग का बऱ्याच जणांना, ऐंशी टक्के लोकांना मला असं वाटतं की माहीत नाही आहे की हा आजार आहे किंवा ह्याच्यावर ट्रीटमेंट आहे किंवा हे घेतल्यावर लोक पूर्णपणे नॉर्मल होतील, हे बऱ्याच जणांना माहीत नाही.
हं.
मग त्यामुळं काय करतात ते त्यांना मदत करायला बघतात की हा माणूस अ, तासभर देवाला नमस्कार करतोय, तासभर देवाची पूजा करतोय, रोज रिपीट रिपीट कृती करतोय, तासभर हात धुतोय, तर त्याला साबण आणून देणं, परत अ, पाणी संपलं की परत भरून देणं, हे अशा गोष्टी म्हणजे त्याला मदत करण्यासाठी करतात, त्याचा त्रास कमी व्हावा यासाठी.
हं. हं. हं.
पण त्याचा त्रास कमी व्हावा यासाठी त्याला समजून सांगून त्याला डॉक्टरकडे नेऊन त्याची ट्रीटमेंट चालू करणं, म्हणजे गोळ्या आणि प्लस काउन्सिलिंग, ह्या गोष्टी चालू करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
अ, आणि प्लस ते कंपल्शन थांबवण्यासाठी कुटुंबियांनी त्यांना मदत करायला पाहिजे, एनकरेज करायला पाहिजे की अ, समजा कंटिन्यू पाच मिनिटात तो दहा वेळा हात धुवत असेल तर त्याला एकदा हात धुतल्यावर तीस सेकंड थांबायला सांगायचं, हळूहळू तो वेळ वाढवत एक मिनिटापर्यंत न्यायचा.
हं. हं. हं.
ह्यासाठी कुटुंबियांनी मदत करणं गरजेचं आहे.
आता याच्यामध्ये सुद्धा सर, जसं आता मी मी म्हटलं की तुसडेपणा, तर ती स्वच्छतेची पण एखाद्याला सवय असू शकते, तर याच्यामध्ये काही असं स्टेजेस आहेत का की बाबा प्रायमरी लेवलला ठीक आहे, कॉमनली दिसतं की ते खाताना किंवा त्याला काहीतरी लागल्यानंतर ते तो घेत नाही, जर घेतलं तर त्याला ते बिग पोट बिघडलं किंवा चक्कर आल्यासारखं वाटतं, त्यामुळे ती प्रायमरी लेवल आहे.
हां. हां.
याच्या पुढं अजून काहीतरी स्ट्रॉंगली असतं की ते त्याला घेतल्यानंतर आजारीच पडतो, तर असं काही आहेत का स्टेप?
फिजिकली आजार आजारी पडतो असं युजली नाही होत, पण हे त्यांच्या मनात चालू असतं की समजा मला काहीतरी, मी हात धुतले नाहीत की माझ्या कुटुंबियांना काहीतरी होईल, मी लॉक चेक केलं नाही तर मला काहीतरी होईल, किंवा मी गॅसचं बटन चेक केलं नाही तर काहीतरी वाईट होईल.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
ह्या अशा गोष्टी रिपीटेड चालू असतात मनात, त्यामुळं ते कृती ती करतात.
याच्यावरती उपचार म्हणून काय काय उपचार पद्धती आहेत?
हं.
कारण आता तुम्ही काउन्सिलिंगबद्दल सांगितलं, तर औषधं गोळ्या याचा इफेक्ट किती टक्के होऊ शकतो आणि यातनं पेशंट हंड्रेड पर्सेंट बरा होऊ शकतो का?
हां. हो, बरा होतात. ओ सी डी हा कसा आहे, एपिसोडिक आजार आहे. तो काही वेळा काय होतंय की आपोआप थांबू शकतो.
हं. हं, हं.
काही जणांना फक्त परीक्षेच्या वेळी तयार होतो हा आजार.
हं.
काही स्त्रियांमध्ये फक्त मासिक पाळीच्या वेळी हा प्रॉब्लेम निर्माण होतो चार पाच दिवसांसाठी आणि परत निघून जातो.
हं.
मग हा आजार बऱ्याच वेळा एपिसोडिक असतो की त्याचे एपिसोड्स येतात.
हं.
मग बऱ्याच वेळा हा आजार स्वतःहून कमी होतो, पण सत्तर टक्के तरी असं स्वतःहून कमी होत नाही, ट्रीटमेंट घ्यावी लागते.
ट्रीटमेंट घ्यावीच लागते. याचा म्हणजे पर इफेक्ट किती आहे ट्रीटमेंट नंतर बरं होण्याचे चान्सेस,
ट्रीटमेंटनंतर साधारण असं आहे सायकॅट्रिक प्रॉब्लेम्समध्ये की सत्तर टक्के लोकांना बऱ्यापैकी कमी होतात आणि कंट्रोलमध्ये राहतात, परिणाममध्ये दिसून येतात.
परिणाम दिसून येतात. पुढचा प्रश्न आहे बायपोलर डिसऑर्डर वरती.
हां
बायपोलर डिसऑर्डर म्हणजे नेमकं काय आणि याचा परिणाम आयुष्यावरती कसा होतो?
हां बायपोलर डिसऑर्डर आणि स्किझोफ्रेनिया हे दोन मेजर सायकॅट्रिक इलनेसेसमध्ये गव्हर्नमेंटनी कन्सिडर केलेलं आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी.
हं,
तर मेजर म्हणजे काय की ह्याचा परिणाम पूर्ण आपल्या आयुष्यावर पडतो. ठीक आहे, पूर्ण म्हणजे ह्यात रियालिटी टेस्टिंग राहत नाही, खरं काय खोटं काय ह्यात माणूस भेदभाव करू शकत नाही.
हं, हं, हं,
तर बायपोलरमध्ये काय असतं, बायपोल म्हणजे दोन टोकं.
हं, हं.
ठीक आहे, दोन टोकं म्हणजे काय, एकदा मेनिया होतो, मेनिया म्हणजे मराठीत आपण ट्रान्सलेट करतो उन्माद. ठीक आहे, आणि दुसरा आहे Depression म्हणजे नैराश्य.
ओके. हं,
तर मेनियामध्ये काय होतंय की Depression, आता मागच्या वेळी आपण बघितलं मागच्या एपिसोडमध्ये, लोकांना निराशा असते, पूर्वीच्या ज्या गोष्टी होत्या त्यामध्ये रस राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, मरून गेलं तर बरं वाटेल, बरं होईल असं फिलिंग येते, वेट लॉस होतंय किंवा झोप लागत नाही, ह्या सगळ्या ही सगळी डिप्रेशनची लक्षणं आहेत.
हं, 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 हं,
आणि त्याच्याविरुद्ध मेनियाची लक्षणं असतात. त्याच्याविरुद्ध म्हणजे काय, अतिशय आनंदी होतात लोकं, पार्टी करणं, बाहेर फिरणं, गाणे म्हणणं, बाहेर थांबून गाणे म्हणणं, चांगले चांगले कपडे घालणं.
हं. हा आजार आहे?
हो, हा ठराविक वेळेसाठी असतो.
हां,
हा आजार आहे म्हणजे आता कसं आपल्या घरी समारंभ आहे, लग्न समारंभ आहे, तर सगळेजण आपण हे करतो, ठीक आहे, चांगलं कपडे घालतो, दागिने घालतो.
हां. ओके, हो.
पण हे लोक काय करतात, विनाकारण रोज रोज करत जातात.
हां,
ठीक आहे, त्यामुळं लोन घेऊन चैनी करणं, लोन घेऊन जुगार खेळणं, लोन घेऊन मित्रांना पार्टी देणं किंवा नसलेल्या गोष्टी करणं.
हां, हां.
म्हणजे माझ्याकडे जमीन नाही तरीसुद्धा लोकांना सांगायचं की माझ्याकडे इतकी जमीन आहे, तेवढी जमीन आहे, गुंतून राहतात.
म्हणजे कृत्रिम आनंदामध्ये ते गुंतून राहतात.
किंवा मग त्यांना असे भास व्हायला लागतात की ट्रम्प माझ्याशी बोलतोय, मोदी साहेब माझ्याशी बोलतायत, हे असे भा भास त्यांना व्हायला लागतात.
हां. आता कोल्हापूरमध्ये तुम्ही एवढ्या वर्ष प्रॅक्टिस करताय मानसिक आरोग्यावरती, पश्चिम महाराष्ट्रातले किंवा खूप इकडचे अ, सांगली, अ, सोलापूरपासून सुद्धा पेशंट येत असतील, तर अशा केसेस काही आहेत का किंवा याच्यामध्ये कॉमनली कुठली गोष्ट आढळते आपल्याकडं?
बायपोलरचे केसेस भरपूर असतात. साधारण स्किझोफ्रेनिया जसं म्हटलो एक ते दोन पर्सेंटच्या मध्ये, तेवढाच बायपोलरचा रेट पण आहे.
हां, हां.
एक ते दोन पर्सेंटच्या पॉप्युलेशनच्या मध्ये, म्हणजे शंभरमध्ये एक दोघांना हा आजार असतोच.
हं, हं.
हे जगभरातले रेट्स आहेत. बायपोलरमध्ये कॉमनली, खूप कॉमनली काय सिमटम्स लक्षात येतात, मोठी संख्या आहे.
शंभरमध्ये एक दोघांच्यात म्हणजे फार मोठी संख्या आहे.
हो, कसं असते, बऱ्याच वेळा लोक दुर्लक्ष करतात, बघत नाहीत, किंवा हा असाच स्वभावच ह्याचा असा आहे, हा चैनीखोरच आहे म्हणून सोडून देतात.
हं, हं,
किंवा हे बरेच वेळा ही लोक काय करतात, व्यसनाधीनतेकडे वळतात.
हं, हं.
हं.
त्या ह्याच्यात व्यसन चालू होतं आणि ते त्यांचा प्रॉब्लेम व्यसनाचाच होतो. मग व्यसन सुटल्यावर लक्षात येतं की मूळचा प्रॉब्लेम हा त्याला बायपोलर आहे किंवा Depression आहे.
आता जनरल म्हणजे दर्शकांना सुद्धा हा प्रश्न पडला असेल, खूप सारे आपण प्रश्न काढलेले आहेत या आपण जे आजची ठराविक टॉपिक ठरवले आहेत, परंतु मला याच्यावरनं किंवा दर्शकांना सुद्धा कळून आलं असेल की जशी तुम्ही मगापासून लक्षणं सांगितलीत, आपल्या आजूबाजूला आपण खूप वेळेला ही लक्षणं खूप लोकांच्यात बघतो.
हां. हं. हं.
कारण एक गोष्ट आहे की इतक्या टोकाची म्हणजे त्याला आपण आजारच म्हणू आणि बाबा तुला तर ट्रीटमेंटची गरज आहे, हे आम्हाला कळत नाही. आम्हाला काय वाटतंय किंवा प्रत्येकांनाच वाटत असेल की नाही बाबा हे लक्षण तर ह्याच्यात दिसतंय, परंतु ह्याच्यात आजार तर वाटत नाही.
हां. हं.
म्हणजे प्रा म्हणून मगाशी मी प्रश्न विचारला की हा प्रायमरी लेवल किंवा त्यानंतरचा अजून स्ट्रॉंग झाले आणि मग एकदम सिव्हिअर झालंय, असं काय आहे का?
हां.
कारण आता मगापासून तुम्ही जे सांगितलं स्वच्छता ठेवण्याची असेल किंवा एकदम कृत्रिम आनंदामध्ये राहण्याची गोष्ट असेल, खूप ठिकाणी आपण आता आजूबाजूला बघतो, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांच्यात किंवा खूप तरुण मुलांच्यात मॅक्झिमम या गोष्टी मी तरी अनुभवलेल्या आहेत.
राहणं. हां. हं. हं.
तर त्यांना मग आजार कसं म्हणायचं, कुठल्या लेवलला?
नाही, ही वे गो गोष्ट वेगळी आहे. Hypomania असतंय आणि मेनिया असतोय.
ओके.
Hypomania हा कमी लेवलचा असतोय.
हं,
यामध्ये माणूस आनंदी असतो. ठीक आहे. आणि मी आनंदी आहे, मी खर्च करतोय, मी फिरायला जातोय.
हं,
पण हे लगेच लक्षात येत नाही हा आजारच आहे म्हणून.
हं, हं, हं,
हे दोन तीन एपिसोड झाल्यावर, दोन तीन वेळा Depression झाल्यावर, हे कंटिन्यू वेगवेगळी टोकं काय येत आहेत हे कुटुंबियांना प्रश्न पडल्यावर मग ते डॉक्टरकडे घेऊन येतात.
हं,
ते लगेच असंच लक्षात येत नाही Hypomania असेल तर.
हं, हं,
मग मेनिया जर असेल तर त्यावेळी मग मात्र लक्षात येतंय. मग <clears throat> aggressive होतात लोक, मारायला जातात, अ, स्वतःचं तारतम्य राहत नाही, कपडे काढून फिरणं, अ, आरडाओरड करणं, मारणं लोकांना, संशय घेणं, हे सगळं चालू होतं आहे मेनियामध्ये.
हं, हं, हं,
मग तेव्हा मात्र नक्कीच लक्षात येते. मग सुरुवात कशी होते त्याची, लवकर उठायला लागतात लोक. म्हणजे सहा वाजता उठणारा माणूस तीन वाजताच उठतो आणि कामं चालू करतो.
हं,
गोठा गोठ्यातली कामं चालू केली, अ, नातेवाईकांना फोन करायचे.
हं,
थोड्या वेळ दिवसांनी नातेवाईक लोक लोक म्हणतात की नातेवाईकांनी फोनच ब्लॉक केले ह्याच्या सगळ्याचे, की इतके फोन करून बोलत बसायचं तास तासभर विनाकारण.
हं, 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 हं,
आणि गोल डिरेक्टेड काम असतंय, म्हणजे अ, मला हे करायचंच आहे, म्हणजे असं काही विनाकारण काम केलं, करायचं म्हणून केलं असं नाही.
हं, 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 हं.
ठराविक एम ठेवून ते लोक काम करतात.
म्हणजे खरा ठराविक उद्देश ठेवायचा आणि ते काम करतात, मग उलट हे थोडं चांगलंच आहे ना?
ठेवायचं आणि काम. हां, ते आहे.
हां,
अ, कसं आहे, हायपोमेनियाचे लोक बरेच हाय अचिव्हर्स पण आहेत.
हां.
ठीक आहे, बरेच हाय अचिव्हर्स पॉलिटिशियन्स आहेत, बिझनेसमॅन आहेत. पण हे आपण हे आपण ठराविक असं म्हणू नाही शकत की म्हणजे अ, त्यांना आहेच, ह्यांना आहेच.
फार मोठी गोष्ट आहे कारण मग हां, हां, हां.
पण हायपोमेनियाचे हाय अचिव्हर्स होतात. ही अ, म्हणजे ही हिस्टॉरिकल नोन फॅक्ट आहे.
म्हणजे इनडायरेक्टली सर की त्या आजारामुळं त्यांना त्यांचा फायदा झालेला आहे, परंतु नकळतपणे त्याचा तोटा सुद्धा त्यांच्या उतरत्या काळात किंवा ते ज्यावेळी बाजूला जाईल जे कमवलेलं आहे किंवा इतर गोष्टी, तर त्यावेळी तो दिसून येत असेल.
फायदा झालेला आहे. हो. हां. हो, नक्कीच होतो. हे रिपीटेड एपिसोड्स आल्यामुळे मी मागच्या वेळी पण म्हटलं की ब्रेनला डॅमेज होत जाते. प्रत्येक वेळी ब्रेनला डॅमेज होतोय आणि साठ म्हणजे पंचावन्न साठच्या दरम्यान त्यांच्या मेंदूमध्ये अ, हे होतात, बदल होतात की ज्याच्यामुळे त्यांचा मेंदूचा आकार छोटा होतो, डिमेन्शिया होण्याचं प्रमाण वाढतं, म्हणजे विसर भोळेपणाचं, अल्झायमर्सचा आपण एक एपिसोड घेतला त्याप्रमाणे अ, लक्षणं त्यांना लवकर दिसून येतात किंवा जास्त प्रमाणात दिसून येतात.
हां, बरोबर. हं, हो.
आणि Hypomania मेनियाचे एपिसोड तरुण वयात जास्त येतात.
हो.
नंतर नंतर चाळीशी नंतर त्यांना डिप्रेशनचा खूप त्रास होतो, त्यांना सिव्हिअर डिप्रेशन यायला लागतं. सिव्हिअर म्हणजे खूपच सिव्हिअर असतं ते डिप्रेशन असं.
आता तुम्ही मगापासून जी लक्षणं सांगितलीत, कॉमनली मी जसं म्हटलं, आता दर्शकांना ती जाणीव झाली असेल की आपल्या आजूबाजूला नातेवाईकाच्यात, मित्रमैत्रिणींच्यात किंवा पाहुण्या पायांच्यात खूप जणांच्यात आपण बघतो, लक्षणं तरी दिसतात अशी प्रकारचे आहेत.
हां
मग ह्याला टेस्ट कोणत्या आहेत किंवा याला काय डायग्नोज करण्यासाठी हे केलं जातं की हा आजार आहे आणि याला ट्रीटमेंटची गरज आहे?
हां अ, झोप कमी झाली आहे, ठीक आहे, अचानक त्याच्या वागण्यात बदल झाला आहे.
हां, नाही, टेस्ट म्हणजे मगापासून मी काय म्हणतो की ब्रेनशी संबंधित काही टेस्ट आहेत का?
हां, असे काही टेस्ट नाही आहे सध्या तरी आपल्याकडं की सी टी स्कॅन किंवा एम आर आयमध्ये ते काही दिसून येत नाही.
ओके ओके. हां हां हां.
अ, आप आपण जे बघतो ते लक्षणांवरून चेकलिस्ट असते ते करूनच बघतो किंवा लक्षणांची आमची यादी असते डी एस एम आणि I C D नावाची, तर त्याच्या प्रकारे आम्ही व्हेरीफाय करून बघतो.
हं. हां, लक्षणं तर आता मगापासून तुम्ही सांगितलेत, थोडक्यात कसं ना लक्षणं सांगितलेत.
हो हो.
मूड स्विंग्स म्हणजे आता याच्यामध्ये मूड स्विंग्स होतात आणि एखादा माणूस, तो व्यक्ती किंवा तो पेशंट खूप आनंदी होतो किंवा खूप दुःखी होतो, तर हे नेमकी निराशा आणि हे येण्याचं कारण काय असतं, ते मूड स्विंग्समध्ये नेमकं काय होतं?
हं. दुःखी होतो. हां, मूड स्विंग म्हणजे काय, आता आपण कसं युजुअली म्हणतो त्याचा मूड स्विंग होतो, हे बोलीभाषेत जे आपण म्हणतो, तर एका क्षणात तो चिडलेला असतो, दुसऱ्या क्षणी तो शांत होतो, एक तासाभराने तो नॉर्मल होतो.
हं, हं,
हे हे आपण ह्याला आपण जनरली मूड स्विंग म्हणतो.
हं,
पण ह्या बायपोलर आजारात तसं नसतंय.
हं,
मूड आणि भावना ह्या वेगळ्या असतात. भावना म्हणजे काय, फिलिंग.
हं,
तर फिलिंग आपले स्विंग होतात, मूड स्विंग होत नसतो. मूड हा कन्सिस्टंट राहतो.
हं, हं, हं. ओके.
ठीक आहे. ठराविक एखादी वाईट घटना घडली आपल्या फॅमिलीमध्ये तर आपला कंटिन्युअसली मूड खराबच असतो.
हं,
आपण परीक्षेत कमी मार्क पडले तर आपला मूड खराब राहतो. हा पंधरा वीस दिवसांसाठी हा मूड सस्टेंड राहतो, क्षणासाठी नसतो किंवा तासभरासाठी नसतो.
हं,
मूड हा कंटिन्यू पंधरा वीस दिवस एकाच ह्याच्यात फ्लोमध्ये राहतो. ठीक आहे. आपला मूड वाईट असेल तर आपल्याला का बाहेर जाण्याची इच्छा होत नाही, काही करावीसं वाटत नाही, कुणाशी बोलू नये असं वाटतंय.
हं,
त्या उलट मूड चांगला असेल तर बाहेर जावं, बोलावं, हे असं वाटतंय.
हं, हं,
मग रेग्युलरली आपल्या नॉर्मल ज्यांना बायपोलर नसतंय त्यांना काय असतंय की ठराविक ह्याच्यामध्ये चौकटीमध्येच हा मूड फिरत असतो, म्हणजे आयदर पण त्याच्या बाहेर जात नाही.
हं, हं,
मग हा अतिउत्साह जेव्हा होतो तेव्हा मग ते लोन करून विन विविध प्रकारे चैनी करणं किंवा न झोपणं, एखादे तास झोप घेतली की त्यांना फ्रेश वाटतंय, मग ते परत कामाला लागतात.
हं,
ही सगळे अतिशय टोकाची जी लक्षणं आहेत ती बायपोलरमध्ये येतात. मग टोकाचं डिप्रेशन पण येते.
हं,
मग डिप्रेस विनाकारण डिप्रेस झाले की अपराधीपणाची भावना, मी काहीतरी खूपच मोठं चुकीचं पूर्वी केलं आहे, मरूनच जावं, किंवा सुसायडल फिलिंग खूप स्ट्रॉंग असतात बायपोलर डिप्रेशनमध्ये, किंवा ॲनेडोनिया म्हणजे कशातच रस राहत नाही, काहीच बरं चांगलं वाटत नाही, ही फिलिंग खूप महत्व म्हणजे प्रॉमिनंट असते बायपोलर डिप्रेशनमध्ये.
हं, हं. बायपोलर डिस डिप्रेशनमध्ये तुम्ही जसं सांगितलं की सुसायडल टेंडन्सी वगैरे होतात, तसं क्रिमिनल टेंडन्सी होतात का? म्हणजे दुसऱ्याला हानी पोहोचवतील असं काही होतात का?
हां, खूप कमी असतात असं.
बायपोलर मेनियामध्ये युजली होतंय, पण खूप कमी वेळा होतंय. असं प्रत्येक वेळी होईलच असं नाही, पण खूप कमी असतंय, होतंय पण तसं तरी.
हं, हं. O C D आणि बायपोलर डिसऑर्डरवरती आपण थोडक्यात बोललो. या दोन्ही आजारांवर उपलब्ध उपचार पद्धती कोणत्या आहेत आणि औषध उपचार पुरेसे असतात की काउन्सिलिंग त्याच्यासोबत करावं लागतं?
ओ सी डीला मी म्हटलं गोळ्या आणि काउन्सिलिंग हे मेनस्टे आहे, मेडिसिन्स आणि काउन्सिलिंग.
हं.
बायपोलरसाठी सगळ्यात उत्तम पर्याय आहे ई सी टीचा.
हं.
ई सी टी म्हणजे आपण थोडक्यात शॉक थेरपी जी म्हणतो ती सगळ्यात उत्तम आणि फास्ट त्याच्याने एकदम हे आपल्याला रिस्पॉन्स येतो, इवन मेनियामध्ये पण आणि डिप्रेशनमध्ये पण.
ओके ओके.
दोन्ही स्टेजेसला आपण पहिल्यांदा ई सी टी वापरून नंतर त्यांना गोळ्यांवर शिफ्ट करणं हे कधी पण चांगलं आहे.
शॉक थेरपीमध्ये नेमकं काय होतं?
आता शॉक थेरपी कशी असते, पूर्वी लोकांना असं लक्षात आलं की फिट येऊन गेली मानसिक आजाराच्या पेशंटना तर ते बरे होतात काही दिवसांसाठी, ठीक आहे.
हां हां हां. हं, हं.
तर ते त्याचा वापर करून मग डॉक्टर्सनी काय चालू केलं की ह्याच्यात फिट निर्माण करायची, इंड्यूस करायचं पेशंटला, मानसिक आजाराच्या पेशंटला.
ओके.
मग त्याला वेगवेगळे पर्याय वापरले गेले फिट निर्माण करण्यासाठी मेंदूमध्ये.
हं,
मग त्यातूनच असा शोध लागला की छोटासा करंट दिला की ब्रेनमध्ये फिट तयार होते आणि त्यामुळं पेशंटमध्ये रिस्पॉन्स येतो. आता ह्याच्या बरेच वेगवेगळ्या थेरीज आहेत की ह्याच्या कशामुळं ॲक्च्युली पेशंट बरे होतात, पण बरे होतात हे मात्र नक्की आहे.
हं. बरोबर. आजच्या तरुणांमध्ये वाढता ताणतणाव, त्यातून उद्भवणाऱ्या मानसिक समस्यांबद्दल आता त्यावेळी मागच्या वेळी आपण बोललोच, तर याच्यातनं अ, या जीवनशैलीमुळं असेल किंवा आधुनिक आताचे जे लाईफस्टाईल, खानपान याच्यामुळं हे बायपोलर डिसऑर्डर किंवा इतर गोष्टी आपण मगापासून जे बोलतोय O C D वगैरे, तर याचा काही परिणाम होतो का किंवा हे उद्भवतात का लाईफस्टाईलमुळं?
लाईफस्टाईलमुळं नाही, आजूबाजूचे लाईफस्टाईल आणि स्वतःची जेनेटिक, स्वतःचं शरीराचं जेनेटिक जडणघडण आणि आपली मनस्थिती ह्याच्यामुळे हे आजार तयार होतात कधी पण.
हं.
जसं की डायबेटीस आहे, त्याला ठराविक जीन्स लागतात आणि ते पोषक त्याला वातावरण मिळालं की डायबेटीस हा आजार निर्माण होतो. त्या प्रकारे आपल्या शरीरात हे जीन्स असतात आणि ते ठराविक टेन्शन म्हणजे बाहेरचं काही प्रॉब्लेम झाला, ठराविक काही घटना घडल्या त्यावेळी हे बाहेर एक्सप्रेस होतात आणि त्यामुळे हे तयार होतात.
हं. हं, हं.
युजली स्ट्रेसमुळं, टेन्शनमुळं किंवा ठराविक वयोगटात पंधरा ते पंचवीस ह्या एज ग्रुपमध्ये हे आजार युजली चालू होतात, उद्भवतात.
म्हणजे उद्भवतातच. इ- अ, मुळात हे होऊ नयेत म्हणजे प्रिकॉशन्स म्हणून किंवा लहानपणापासून पालक आपल्या पाल्यांच्याकडं ह्या कुठल्या पद्धतीने हे करू शकतात?
हां, होऊ नयेत ह्यासाठी आता असं ठराविक असे स्पेसिफिक अशा काही आपल्याकडे गोष्टी नाही आहेत, पण रेग्युलर लाईफस्टाईल ठेवणं, व्यायाम रेग्युलर ठेवणं, झोपेच्या वेळा व्यवस्थित ठेवणं, जेवणाच्या वेळा व्यवस्थित ठेवणं, आपल्या हॉबीजमध्ये टाईम देणं, कुटुंबाला वेळ देणं, कामाची वेळ ठराविक ठेवणं, पूर्णपणे कामात गुंतवून घेऊन स्ट्रेस जास्त करून तेही चांगलं नाही आहे.
हं. हं, हं.
ठराविक कामाची वेळ, ठराविक कुटुंबासाठी वेळ हे देणं हे खूप महत्त्वाचं आहे स्ट्रेस फ्री जगण्यासाठी.
कोल्हापूरमध्ये या विषयावर काम करताना आता तुम्हाला मगाशी मी विचारलंच की पश्चिम महाराष्ट्रातले खूप इकडचे इकडे पेशंट येतात, तर तुमचा अनुभव कसा आहे आणि रुग्णांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही काय सांगाल?
आता युजुअली कसं आहे, ठराविक सुरुवातीची लक्षणं जी चालू होतात ती पहिल्यांदा नेहमी चालू होतात झोप कमी होणं आणि जेवणावर परिणाम होणं मानसिक आजारासाठी कुठल्याही.
हं. हं, हं, हं.
तर झोपेचा परिणाम झाला आहे, थोडा थोडा फार पण बदल झाला आहे माणस कुठल्याही व्यक्तीमध्ये, त्याच्या वागण्यात बदल झाला आहे किंवा मरणाबद्दल बोलतोय किंवा कामात प्रोडक्टिव्हिटी कमी झाली आहे, चिडचिडपणा वाढला आहे, ही जर प्राथमिक लक्षणं दिसायला लागली तर लगेच आपण डॉक्टरना अप्रोच करणं खूप चांगलं आहे.
हं. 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 हं.
त्यावेळी लगेच निदान करून त्याचं ट्रीटमेंट पुढं चालू करणं महत्त्वाचं आहे कुठल्याही गोष्टीसाठी.
जसं आता तुम्ही मगाशी सांगितलं की पंधरा ते पंचवीस या वयोगटामध्ये असे काही आजार उद्भवतात, तर त्यावेळी बऱ्यापैकी छोटी छोटी जरी लक्षणं दिसलीत तर त्याचवेळी पालकांनी किंवा त्यांच्या आजूबाजूच्या नातेवाईकांनी, मित्रमैत्रिणींनी त्यांना आपल्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे आणलं.
हां. हं. आणि
आजार असो अगर नसो तरी पण आणलं तरी त्याचा एक बेस कळून येईल आणि त्यापासून जो जो पुढे उद्भवणारा मोठा काही आजार आहे किंवा मानसिक अस्वस्थता निर्माण होणार आहे ती तरी कंट्रोलमध्ये येऊ शकते.
हां. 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 कंट्रोलमध्ये आपण करू शकतो.
हं.
पुढं होईल की नाही हे आपण नक्की सांगू शकत नाही. पुढं होईल हे किंवा नसेल पण होऊ शकतं, होऊ शकतं.
म्हणजे ट्रीटमेंट नंतर सुद्धा काही उद्भवतात, म्हणजे याला ट्रीटमेंट कंटिन्युअस ठेवावी लागते असं आहे की?
काही जणांसाठी आता बायपोलरसाठी बऱ्याच वेळा आयुष्यभर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे.
हं, हं.
एका एपिसोडला युजली बुकमध्ये आमच्या सांगतात की तीन वर्ष ट्रीटमेंट घ्यावी, दोन वेळा झाले की पाच वर्ष घ्यावी.
हं. ओके.
पण सहसा त्यांना पाच सात वर्ष तरी कमीत कमी लाईफ लॉंगपर्यंत आपण म्हणू शकतो कमीत कमी घ्यावी लागते, कारण बायपोलर हा क्रॉनिक आजार आहे. ओ सी डीला नेहमीच असं होईल असं नाही, दहा ते वीस टक्के लोकांमध्ये लाईफ लॉंग त्यांना घ्यावी लागते, पण बऱ्याच जणांना एक दोन एपिसोडमध्ये सत्तर टक्के लोकांना तरी कमी होऊन जात आहे ते.
नाही, फार मोठा मुद्दा आहे म्हणजे O C D आणि बायपोलर डिसऑर्डर. आपण दर्शकांना आता किंवा खूप साऱ्या लोकांना हे शब्दसुद्धा माहीत नसतील.
माहीत नाही,
आजाराची लक्षणं जी सरांनी सांगितलीत मगापासून, जे काही मुद्दे सांगितलेत की अशा अशा गोष्टी होतात, खूप आनंदी होणं म्हणजे मला सुद्धा हा मुद्दा माहीत नव्हता की खूप आनंदी होणं, प्रचंड उत्साही असणं किंवा अचानक कुठली तरी गोष्ट ओव्हर म्हणजे लोकांना पार्टी देणं, त्यांच्या त्यांना आनंद निर्माण करणं, जे ओव्हर काही आहे किंवा ओव्हर ॲम्बिसियस होऊन काही गोष्टी मिळवतोय, आपल्याला फार चांगलं वाटतं की फार ग्रेट माणूस आहे हा, की हा त्या ट्रॅकवरती जातोय, परंतु तो एक कुठला तरी बेसिक आजार आहे.
नाही प्रत्येक वेळी असेलच असं नाही,
प्रत्येक वेळी नाही, परंतु त्याला त्याला
काही वेळा असू शकतो.
बरोबर.
म्हणजे आता परीक्षेत पास झाला की मित्र म्हणतात चल पार्टी दे, किंवा नवीन जॉब लागला चल पार्टी दे, त्यावेळी एकदा केलेली ठीक आहे, पण ते रिपीटेडली रोजच करतोय, पैसे संपले की लोन घेऊन पार्टी करतोय, हां करतोय, मग हे चुकीचं आहे, मग ह्या आजारात मोडतोय हा भाग.
हम्म. ते ठीक आहे. हां हा उधार घेऊन करतो किंवा काही विकून करतो, बरोबर. हा, मग ही जी लक्षणं आहेत आपल्या आजूबाजूला आपण ज्यावेळी पाहतोय आपण त्याला आजार म्हणून सहसा बघत नाही, किंवा आजकाल मगाशी जसं मी म्हटलं की हा फक्त मनाचा खेळ आहे, कमकुवतपणा आहे, अशी एक धारणा करून बसतो आपण, किंवा बाबा ते त्याचं जन्मजातच आहे त्यामुळे आपण सोडून देऊया, तो तसाच राहतोय, परंतु त्याला ट्रीटमेंट आहे तर त्याच्यातनं माणूस बरा होतो आणि पूर्णपणे नॉर्मल लाईफ अ, इतर जी सगळी जगतायत त्या प्रकारची जगता येऊ शकते त्यांना.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामुळं त्यांना होणार हार्म जे आहे किंवा समाजाला होणार जे हार्म आहे ते वाचू शकतो, ते कमी करू शकतो.
त्यांना हां ते कमी करू शकतो आपण.
आणि ही फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळं सर्वांनीच याच्याबद्दल सजग होणं गरजेचं आहे आणि अवेअर होणं गरजेचं आहे.
हो.
आपण आपल्याला जरी माहीत असलं तरी ते हे इतरांना हा व्हिडिओ शेअर करून, कारण खूप सारं जसं आता आप मलाही काही गोष्टी कळाल्या की ही लक्षणंसुद्धा आम्हाला माहीत नव्हती, आपल्या आजूबाजूला बघतो आपण परंतु ते आजारपणातले असतील असं माहीत नसतं.
हो.
त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून शेअरही करा. यासाठी करा की खूप ठिकाणी हा आजार असून त्यांना ट्रीटमेंट घ्यावी हे सुद्धा माहीत नसतं आणि ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्या लोकांचं जीवन पूर्णपणे पुनराव म्हणजे पूर्ण ट्रॅकवरती येऊ शकतं. मी दर्शकांना पुन्हा एकदा तेच आवाहन करेन की आपले प्रश्न, शंका खूप सारे असू शकतात आणि असतीलही, तर त्या आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा, इनबॉक्समध्ये विचारा, कारण आम्ही एक शेवटचा एपिसोड जो घेतोय तो फक्त प्रश्न उत्तरांचा असणार आहे आपल्या, आणि त्यामुळं ते प्रश्न उत्तर आणि महत्त्वाचं म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जाऊन आपल्या मनातले प्रश्न किंवा त्याची उत्तरं मिळवणं हे प्रत्येकाला शक्य नसतं.
मिळवलं. हां.
त्यामुळं आमच्या या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ती मिळून जातील. आणि पुन्हा एकदा मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की एक कॉमन ओ सी डीबद्दल बोललो आपण आणि बायपोलर डिसऑर्डरबद्दल, एक जनरल संदेश म्हणून तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
अ, कसं आहे, अ, मानसिक आरोग्य आजार हे ट्रीटेबल आहेत, क्युरेबल आहेत असतील असं नाही, ट्रीटेबल आहेत म्हणजे आपण कंट्रोलमध्ये तरी त्यांना नक्कीच ठेवू शकतो.
हम्म.
आणि कसं आहे, म- बऱ्याच वेळा मानसिक आजारांमुळं सुसाईडचं रेट वाढतंय आणि माणूस आपलं पोटेन्शियल म्हणजे आप- माझं जे पोटेन्शियल आहे ते मी फुलफिल करू शकत नाही डिप्रेशनमुळं, बायपोलरमुळं.
हम्म. हम्म.
मग ते पोटेन्शियल फुलफिल करण्यासाठी व्यवस्थित जर ट्रीटमेंट घेतली आणि तर बऱ्याच आपण लोक बऱ्याच स्वतःच्या पोटेन्शियल ते फुलफिल करू शकतात त्यांच्या प्रोफेशनल आणि फॅमिली लाईफमध्ये
पोटेन्शियल फुलफिल करू शकतात आणि स्वतः आनंदी, आपल्या आजूबाजूचं वातावरण आनंदी ठेवू शकतात, आणि त्यासाठी ही गोष्ट गरजेची आहे.
राहू शकतात, ठेवू शकतात.
मी सर पुन्हा एकदा तुमचं यासाठी धन्यवाद मानेन, कारण खूप सारी माहिती आमच्या या प्रत्येक एपिसोडमध्ये आपल्याला वेगवेगळी माहिती आणि न ऐकवलेली, म्हणजे जसं आता या आजारांच्या बद्दल आपण बोलतोय त्याला ट्रीटमेंटही आहे आणि त्याला आजारही म्हणून बघितलं पाहिजे, अशा काही गोष्टी आपल्याला कळत आहेत.
हो,
तर त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.